नमस्कार, मी राजू मेत्री. Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कबनूर हायस्कूल कबनूरमध्ये पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. कबनूर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज प्राथमिक विद्यामंदिर व बालमंदिर कबनूरमध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कबनूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री जयकुमार कोले या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. त्याचबरोबर याच अध्यक्षांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री एस पी जाधव यांनी पाहुण्यांचे स्वागत करून विद्यालयाची सर्व क्षेत्रातील प्रगती स्पष्ट केली. प्रमुख पाहुणे मान्य श्री शिवाजी वडर यांच्या संस्थेच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यालयातील अबॅकस राज्यस्तरीय स्पर्धेत यश मिळवलेल्या खेळाडूंचा व मार्गदर्शक शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विद्यालयामार्फत प्रमुख पाहुण्यांना विद्या दहावीचे विद्यार्थी, एम सी सी छात्रसैनिक, आर एस पी छात्रसैनिक यांच्याकडून मानवंदना देण्यात आली. प्राथमिक विद्यार्थ्यांना देशभक्तीपर नृत्य, बालवाडीच्या विद्यार्थ्यांनी झांज पथक, हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी दोरी उडी व लेझिम पथकाने पारंपरिक कलेतून सादर केलेल्या प्रात्यक्षिकाने उपस्थित पाहुणे, पालक व विद्यार्थी भारावून गेले होते. या प्रसंगी विद्यालयातील आयुष पाटील, कुमारी पायल जैन व कुमारी प्रणाली पाटील यांनी विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. प्रमुख पाहुणे श्री शिवाजी वडर यांनी आपल्या मनोगतामध्ये भारतीय स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी दिलेले बलिदान स्पष्ट केले. तसेच सर्व विद्यार्थ्यांनी आपले भविष्य घडविण्यासाठी प्रामाणिकपणे कष्ट घेतले पाहिजे असे सांगितले. अध्यक्ष मनोगतामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री जयकुमार कोले यांनी विद्यालयातील सर्व क्षेत्रातील यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व स्पष्ट करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे संचालक श्री सुरेंद्र केटकाळे, मान्य डॉक्टर वसंतराव आळतेकर, श्रीमती पार्वती पाटील, पर्यवेक्षक श्री एस एम माळी, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री एस एस चौगले, बालवाडी प्रमुख सौ लता डोनवडे, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ पी एम भरमगोंडा व सौ एम एम मुर्तुले यांनी केले, तर प्राथमिकच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुप्रिया नोरजे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
बंधूंनो, अभ्यासामध्ये जर हुशार पाहिजे, पण आज वेगवेगळी मुलं जी भाषण करतात, छोटी मुलं जे धान पथक किंवा लेझिम किंवा दोरीवरच्या उड्या असतील किंवा अन्य कार्यक्रम जे सादर केले, खरोखर मला बघून मला देखील ते समाधान झालं. कारण फक्त अभ्यास एक अभ्यास नाही, ही शाळा स्थापन कशासाठी झाल्या, या गावामध्ये सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही इथे काम करतोय, याचा आम्हाला काहीतरी मोठा भत्ता मिळतोय आणि शाळेतनं काहीतरी पैसे आमच्या खिशात येतात आणि म्हणून आम्ही शाळेत काम करत नाही. तर सामाजिक बांधिलकी या गावामध्ये जवळजवळ चार हजार मुलं आज कबनूर एज्युकेशन सोसायटीमध्ये शिक्षण घेतात, बालवाडीपासून बारावी पर्यंत. मगाशी जे धान हे हलगी वाजवलंय त्या मुलाला देखील मी सांगितलं त्याला चांगलं मानधन द्या, कारण ते रणवाद्य हलगी या वेळेला लेझिम.
प्रात्यक्षिक सादर करत आहे. इयत्ता आठवी ब चे विद्यार्थी व सातवी अ चे विद्यार्थी विद्यार्थिनी लेझिम प्रात्यक्षिक सादर करतात.